आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लेव्हीच्या मुद्द्यांवरून हमाल, मापारी व व्यापारी यांच्यातील संघर्षामुळे गेल्या एक एप्रिलपासून निफाड उपबाजार समितीमधील कांदा व धान्य लिलाव बंद पडलेले आहेत. या दोघांच्या वादामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसह धान्य उत्पादक मेटाकुटीला आले आहेत. शेतकऱ्यांच्या गैरसोयी दूर व्हाव्यात या उद्देशानं आज दिनांक पंधरा एप्रिल रोजी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासनानं बाहेरील नवीन व्यापारी आणून लिलाव पार पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु लिलाव प्रक्रिया सुरू झाल्यानंतर व्यापारी वर्गानं कांद्याला आठशे ते बाराशे रुपये पुकारला, परंतु योग्य भाव न पुकारल्यानं शेतकरी बांधव आक्रमक होऊन शेतकऱ्यांनी लिलाव प्रक्रिया बंद पाडली. काही वेळ शेतकरी व बाहेरील व्यापारी यांच्यात तणावाचं वातावरण निर्माण झालं. लासलगाव बाजार समिती प्रशासनानं मध्यस्थी करून कांदा लिलाव पूर्णतः सुरू केले. बाजारभाव पाडून मागत असल्यामुळे शेतकऱ्यांचे समाधान झाले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला कांदा लिलावासाठी शेजारच्या मनकामनेश्वर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती रसूल रसलपूर निफाड येथे कांदा व धान्यमाल आणला. त्या ठिकाणी या शेतकरी बांधवांना समाधानकारक योग्य भाव मिळाले. कमीत कमी बाराशे कमीत कमी साडेबाराशे ते साडेचौदाशे रुपये भाव मिळाले. त्यामुळे मनकामनेश्वर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती रसलपूर निफाड व निफाड उपबाजार समिती या दोन्ही बाजार प्रक्रियेत मोठी तफावत आढळून आली. त्यामुळे शेतकरी बांधवांनी मनकामनेश्वर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती रसलपूर निफाड ह्या मार्केटला मोठी पसंती दिली व प्रतिसाद दिला व शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात खुश होता व त्यांनी व्यापारी बंधूंचे व मनकामनेश्वर खाजगी कृषी उत्पन्न बाजार रसलपूर निफाड यांचे खूप आभार मानले. आज आसमानी संकट, त्यात बाजारभाव हे पडलेले आहेत, त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. उपस्थित शेतकरी बांधवांनी मनकामनेश्वर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती रसलपूर निफाड येथे मोठ्या प्रमाणात आपला शेतमाल घेऊन यावे असे शेतकरी बांधवांनी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन केले. बागलाण वृत्तांतासाठी देवीदास बैरागी, निफाड.
आज सकाळीच कृषी उत्पन्न बाजार समितीने मार्केट चालू केलं. तिथं फक्त पहिलं स्टार्टिंगचं ट्रॅक्टर सतराशे पन्नास दाखवला, नंतर मग हजार, नऊशे, अकराशे, बाराशे याच्या उपर नाही. ते ते त्यातली त्यात तिकडं प्रत्येक हमाल प्रत्येक वाहन खरेदी का खाली करायला दहा रुपये घेतात आणि त्यातली त्यात हायड्रोलिक ट्रॉल्या राहत, त्याच्यामुळे पैसे घ्यायचे यांचा काही संबंध नाही. वजन काटा परत आपणच करायचा, सगळं आपणच करायचं आणि यांनी पैसे आमच्याकडून काढून घ्यायचे. ही कोणची पद्धती कृषी उत्पन्न बाजार समितीची? भरायला परत अं, शंभर घे, ऐंशी घे, नव्वद घे, त्यांच्या मानाप्रमाणे त्या बाया पैसे घेतात.
लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाजाराच्या आवारात जे लिलाव होतात त्या लिलावात जे बाजारभाव चे काय रेट असतात तिथले, काय बाजारभाव काय?
तिकडे फक्त उंचात एक दोन दाखवतात, नाही तर सरासरी हीच आहे.
आपण बाजारभाव काय तिथले?
तिकडे ब- बा- बाजारभाव उंचात पंच प- पंधराशे दाखवतात, पण सरासरी अकरा बारा तेराच.
अकरा बारा तेराशे.
आणि आता जे तुम्ही खाजगी मार्केटमध्ये आले, मनकामनेश्वरमध्ये जे आलेले, तुम्हाला इथल्या बाजार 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 भावाची तफावत आणि कृषी लास लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाजार भावाची काय तफावत आढळते?
काय नाही, फक्त सरासरीमध्ये दोन्ही सारखीच आहे. सरासरीमध्ये दोन्ही सारखीच आहे. हा, इडली इडली सरासरी उलटी चांगली तिडल्यापेक्षा.
नाही, इथला बाजारभाव काय आहे आत्ता?
इडला बा बाजार भाव बा- बाराशे ते चौदाशे, साडे चौदाशे,
आणि अ, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आत्ता सध्या काय बाजारभाव चालू आहे?
सा आ- आठशे ते नऊशे हजार.
तर तुम्हाला कुठं परवडतंय शेतकऱ्यांना?
आम्हाला इडच परवडत.
शेतकऱ्यांची याच्यामध्ये काही पिळवणूक होती का?
काही नाही, अजिबात अजिबात नाही,
लासलगाव अ, जी खाजगी मार्केट आहे, खाजगी मार्केटमध्ये काही पिळवणूक वगैरे होती का यांच्याकडनं?
अजिबात नाही. उलट त्या कृषी उत्पन्न बाजार समितीत पिळवणूक जास्त होती.
तिथं काय होतं नेमकं, पिळवणूक काय होते?
तिकडं ते आम्हाला हे पाहत्या काय पैसे मागत्या खाली करायचे, त्यानंतर मारणारे पैसे जास्त घेतात.
शेतकरी समाधानी आहे का या अ, खाजगी बाजार समितीच्या माध्यमातून जो माल खरेदी करतात व्यापारी, त्याच्यात शेतकरी समाधानी आहे का?
सगळे शेतकरी समाधी त्याच्यापेक्षा इकडे इकडे व्यवस्थित आहे. जेवढे खाजगी चालू झाले ना जिल्ह्यात तेवढे सुद्धा व्यवस्थित चालू आहे.
पासून मनकामनेश्वर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीने कांदा लिलावाला शुभारंभ केला. शुभारंभापासून आजपर्यंत शेतकऱ्यांनी मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी इथं येऊन कांद्याला विक्रीसाठी प्रचंड असा प्रतिसाद दिला. त्याबद्दल प्रथमतः मी सगळ्या शेतकरी बांधवांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच शेतकरी बांधवांच्या कांद्याला योग्य रास्त भाव मिळणे, त्याचबरोबर इथं आल्यानंतर मार्केटच्या प्रिमायसेसमध्ये त्यांची वाहनांची उभी करण्याची व्यवस्था करणे, मापारी हमाल आणि खाली पडलेला जो कांदा आहे तो कांदा भरण्याची व्यवस्था करणे ही अतिशय सुनियोजित पद्धतीने या ठिकाणी केलं जातं. आणि साधारण सकाळी साडेआठ वाजताच्या काळामध्ये मार्केट चालू होतं, तर माझा शेतकरी बांधव साडे अकरा ते पावणे बारा पर्यंत आपल्या आपल्या घरापर्यंत चुकवती घेऊन पोहोचवतो. या सगळ्या गोष्टींच्या प्रतिक्रिया सगळ्या शेतकऱ्यांनी आम्हाला दिल्या आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीचं कामकाज चाललंय. मी या संस्थेचा सदस्य म्हणून शेतकऱ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण आपल्या कांद्यासाठी योग्य भाव आणि योग्य पद्धतीनं या ठिकाणी आपला सन्मान ठेवला जाईल आणि आपण या ठिकाणी कांदा विक्रीला आणावा असे मी जाहीर आवाहन करतो.